मी ना कडक भाकरी बनवते आहे. याचं तव्यावर ठेवू शकतो किंवा किंवा आपण गॅसवर पण भाजू शकतो. आणि ते मऊ मऊ पण झाले आहेत, मऊ भाकऱ्या पण. आणि आत्ताच आले मी मठातून. ॲक्च्युली परवा दिवशी मला चार अध्याय पाच अध्याय झाले होते. पाच अध्याय चालू होतं वाटतं का, पण पाच संपले होते अध्याय, त्याच्यामुळे मी मागं पडले होते. आणि आज तीन अध्याय वाचायचे होते, दोन वाचले, एक राहिलं होतं. उद्या तरी स्वामी लवकर बोलून घेतलं पाहिजे, कारण उद्या शेवटचा दिवस आहे, उद्यापन आहे. आता तुमच्या इकडे तुम्ही असे कडक भाकऱ्या खाता का ते कमेंटमध्ये सांगा. कारण आमच्या इकडे प कर्नाटकला पाहुणे आहेत ना, ते इतके पातळ करतात ना, त्याच्या एवढ्या छोट्याशा उंड्यामध्ये एवढी मोठी भाकरी बनवतात ते. अगदी छोटीशी लिंबू लिंबू एवढा घेतात उंडा आणि त्याच्यात तांदूळ घातलं असतं मिक्स, त्यामुळे ते कडक होतं आहे. आणि आपल्या हातात धरायचं तसंच तुकडा होतं, पापड कसं असतं तसं असतं, पूर्ण पातळ. तुम्ही कडक भाकऱ्या कधी खाल्लात का? आणि ते लगेचच मऊ पण पडतं बरं का, त्याच्यावर आमटी घातलं ना, गरम गरम आमटी लगेच मऊ पडतं. तुम्ही जर कधी खाल्लं असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि कडक भाकरी मी आमटीत बुडवून खाल्लं तर पण छान लागतं. आम्ही हां आमटीत बुडवून खातो, तुम्ही ताकामध्ये वगैरे खात असाल. आता मला ना उशीर झालं आणि पंचवीस तारखेपासून चालू झालं आहे. पंचवीस तारखेपासून मला मी गावाला गे गावाला गेलत्यावर गेल्यावर मला वाटलं की स्वामी बोलून घेतील की नाही, आणि मग बोलून घेतले स्वामींनी. करून घ्या करून घ्या म्हणायचं, बाकीचं सगळं त्यांनी त्यांनी बघतात. बेकरी माल खायचं नाही म्हणतात, बेकरी माल लेकरांना बाहेरचं जसं खायला जसं चव लागते तसंच ते सवय लागते बाहेर खायचं, आणि घरातलंच आईने हाताने केलेलंच उत्तमच असतं. कधी तर खायचं तर त्याला काय नाही हरकत. वीस रुपयाला म्हणले आणि तीसला दोन म्हणले. मग मला दोन लागत नाही रात्रीच्या स्वयंपाकाला, फक्त दोघं तर असतो आम्ही आणि दोन बाळ, ते नाही तर काय बाळांचं तर धरायचंच नाही. पण प्रत्येक वेळेस स्वामींनी प्र परीक्षाच बघितल्या होत्या. ते भागवत हरी हरिविजय श्री हरिविजय भागवत कथा चालू आहे ना, तर आज पण मी लवकर जाण्याचा प्रयत्न केला होता, पटपट इस्त्र्या केले कपडे. आणि अचानक परत बाळाचं अंग तापलं होतं, काही ना काही परीक्षा बघते, त्याला औषध पाजून मग गेले. कसं असतं, इच्छा खूप असतात पण प्रत्येक वेळेस आपल्याला काही ना काही अडचण देतातच. तर दुःख आलं की काही लोक याला स्वामींची कृपा समजतात, तर काही लोक म्हणतात रडतात, हां काय माझंच बघायला मलाच असले माणसं भेटले वगैरे. पण आपल्याला ते तर कळायची बुद्धी तरी असली पाहिजे ना. आता मला इतके दिवस कळत नव्हते, आपली परीक्षा बघतात स्वामी, आता कळालं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तुम्हाला असं काहीतरी अनुभव आला असेल तर तुम्ही बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर या नंबरवर कळवा. आणि ना दुःखात तर उलट जास्त वेळ आपल्यासोबत स्वामी असतात, त्यांचा आपल्याला भास होत असतो. आपल्याला काही ना काही त्यांनी खूण देत असतात की मी आहे तुझ्यासोबत. आणि जेव्हा आपण खूप दुःखात असतो, खूप डिप्रेशनमध्ये गेलो असतो आणि आपल्याला सहनच होत नाही आता, तर तर आपण चालताना ना एकच सावली दिसतं, आपली सावली दिसतच नाही आपली सावली, कारण त्यांनी आपल्याला स्वामी उचलून घेतलेले असते. तर तर बरं वाटलं कसंही परीक्षा घेत मला करून घेतला यत्न. आणि अजून नऊ वाजून गेल्यावर आत्ता स्वयंपाकाला सुरुवात केली मी, रात्रीचे नऊ वाजून गेल्यावर, नाहीतर पूर्ण पूर्ण रिकामी ठेवायचं नसतं, दुपारचं होतंच थोडंसं, नाहीतर पूर्ण करायचं असलं की लेकरं उपाशी झोपतील ना, काहीतरी एक्स्ट्रा दुपारीच करून ठेवायचं. सॅटर्डे उद्या तिची सकाळची शाळा असते, पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थाला विसरत जाऊ नका. स्वामींची आरती दाखवते मी, एक थोडंसं झलकपट दाखवते आणि तुम्हालाही घरात बसल्या पुण्यातील आमच्या हडपसरमधील म मठातील स्वामींचं दर्शन होईल. आणि सगळेजण श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तो चॅनलवर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून ना तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. प्लीज प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आता स्वामींची आरती करूया.
देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरवी भवचित्ता. जय देव जय दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, ऋतुपणाची झाली देवण, एका जनार्दनी दत्त जाण. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा, चरणी ठेवी नाही तू अंतरासी, तू अंतरासी. जगउद्धारासाठी जगउद्धारासाठी राया तू फिरसी, भक्तवत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा.